घोडखिंडी जवळ पोहोचलो, पण शत्रू आपल्या अगदी जवळ आला आहे.
खरंय बाजी, मागे शत्रू पाठीवर, पुढे पुढील वाट चढणीची. चला, शत्रूला उलटून तोंड देऊया.
राजे, आपण संख्येने थोडे आहोत, आपला टिकाव लागणार नाही. यात सर्वांचा जीव धोक्यात येईल, सारे स्वराज्य धोक्यात येईल. यावेळी तुम्ही येथे थांबणे योग्य नाही. तुम्ही थोडे सैनिक घेऊन विशालगडाकडे चला. शत्रूला मी येथेच थोपवून धरतो. तुम्ही निघा राजे, अगदी निर्धास्तपणे जा.
नाही बाजी नाही, हे शक्य नाही. तुमचा सर्वांचा जीव धोक्यात घालून या शिवाजीला स्वतःचा जीव प्यारा आहे का? नाही बाजी नाही, हे शक्य नाही.
महाराज, लाख मेले तरी चालतील, पण लाखांचा पोशिंदा माझा राजा जगला पाहिजे. महाराज, मी मरेन पण शत्रूला खिंड चढू देणार नाही. एक बाजी गेला तर दुसरा बाजी मिळेल, पण या स्वराज्याला शिवाजी महाराजांची गरज आहे. तुम्ही निघा राजे.
गनीम ग- गनीम गनीम महाराज, गनीम जवळ येत आहेत हो. बाजी, सांभाळा स्वतः. आणि एक काम करा, गडावर पोहोचताच आम्ही तोफांचा आवाज करू, तेव्हा लगेच घोडखिंड सोडून तुम्ही विशालगडाकडे या.
हर हर!
महादेव!
माझ्या बहादूर मावळ्यांनो, वेळ आणीबाणीची आहे. आपण राजांना शब्द दिलाय, आपल्याला गनिमाला येथेच ठेचून काढायचे आहे. आपली जागा सोडू नका. दगड धोंडे जमा करा. घोडखिंडीच्या तोंडावर मावळ्यांची पोलादी फळी तयार करा. जीव गेला तरी जागा सोडू नका. हर हर!
महादेव!
कौन है हमारी राह में चट्टान की तरह? काट डालो इसे. हर हर! शाबास माझ्या पठ्ठ्यांनो, होऊ द्या जोराचा मारा. शाबास तुमची, हाणा मारा. प्राण गेला तरी जागा सोडू नका. हर हर महादेव! मर्द मावळ्यांनो, शौर्याची शर्त करा. जीव गेला तरी जागा सोडू नका.